गिअर न्यूट्रल केल्यानंतर फर्स्ट गिअर घेताना किंवा सेकंड गिअर घेताना आपल्या हाताचं प्रेशर, सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला गिअरवरती तीनच बोट. तर गिअर शिफ्टिंग करण्याची शहरातली पद्धत मी तुम्हाला सांगतो. शहरात गिअर शिफ्टिंग करताना ज्यावेळी आपण टॉप गिअरला जातो, टॉप गिअरला जाताना नेहमी आता एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा मित्रांनो, आपल्याला गाडी उभी करायची आहे, थांबवायची आहे. आपण ज्यावेळी गाडी Parking करतो, लॉंग रूटनं आलोय आपण आणि एका ठिकाणी आपल्याला जाऊन गाडी थांबवायची आहे, तर अशा वेळी काय करायचं आपल्याला, समजा आपल्याला रिव्हर्स गिअर घ्यायचा आहे, ठीक आहे. हा मी क्लच दाबलेला आहे, गाडी पूर्ण थांबलेली असताना आपण रिव्हर्स गिअर घेतो, बरोबर आहे. तर गाडी अप हिलवरती किंवा डाऊन हिलवरती कुठला गिअर घ्यावा, तर टर्न आणि गिअरचा तसा फारसा काही संबंध नसतो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं धनश्री ड्रायव्हिंग स्कूल सांगलीमध्ये. तर आज मित्रांनो आपण शिकणार आहे गिअर टाकण्याची योग्य पद्धत. आपण ज्यावेळी कार चालवतो, कार चालवत असताना बऱ्याच वेळा आपल्याला प्रॉब्लेम येतो की गिअर शिफ्टिंग कशा पद्धतीने करावं, त्या ह्या गिअर शिफ्टिंगची पद्धत नेमकी कुठली आहे, किंवा हायवेला कार चालवताना आपण कुठल्या पद्धतीने गिअर शिफ्टिंग करावं, किंवा तीच गिअरची पद्धत ज्यावेळी शहरात तुम्ही गाडी चालवता तेव्हा कशा पद्धतीने करावं, किंवा ह्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला आणखी असेही प्रश्न असतात की बाबा रोडवरनं जाताना आपल्याला टर्न वगैरे आले तर टर्नला नेमका गिअर कुठला घ्यावा, अप हिलवरती गिअर कुठला घ्यावा, किंवा उतरती असेल तर त्यावेळी गिअर कुठला घ्यावा, ह्या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण आज आपण इथं करणार आहोत. तर मित्रांनो आता आपण बघणार आहे गाडीमध्ये बसल्यानंतर गिअर शिफ्टिंग कशा पद्धतीने करायचं. गाडीमध्ये कशा पद्धतीने बसायचं असतं हे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे गिअर शिफ्टिंग करण्याची सोपी आणि सरळ पद्धत. तर सर्वात प्रथम गिअर टाकण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, तर लेफ्टवाल्या पायानं क्लच दाबायचा आहे. हा दाबला मी क्लच आणि राईटवाला पाय ब्रेकवरती घ्यायचा आहे. हे काय मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. लेफ्टवाल्या पायानं आपण क्लच दाबलेला आहे, राईट पाय ब्रेकवरती आहे. आता आपण गिअर शिफ्टिंग बघणार आहे. तर हा केलेला आहे गिअर न्यूट्रल. गिअर न्यूट्रल केल्यानंतर फर्स्ट गिअर घेताना किंवा सेकंड गिअर घेताना आपल्या हाताचं प्रेशर, सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला गिअरवरती तीनच बोटं ठेवायचे आहेत. हे अशा पद्धतीने गिअर शिफ्टिंग करणं किंवा हे अशा पद्धतीने करणं हे सगळं अवॉइड करायचं आहे आपल्याला. आणि गिअर शिफ्टिंग करताना आपल्याला तीनच बोटं गिअरवरती ठेवायचे आहेत, जेणेकरून गिअरला प्रेशर जास्त राहणार नाही, गिअर बॉक्स चांगल्या पद्धतीनं टिकतील. हे प्रेशर लेफ्टला ठेवलात तुम्ही, फर्स्ट आणि सेकंड गिअर घेताना आपल्या डाव्या हाताचं प्रेशर लेफ्टला पाहिजे, ठीक आहे. फर्स्ट आणि सेकंड गिअर घेताना प्रेशर नेहमी लेफ्ट साईडला, फिफ्थ आणि रिव्हर्स गिअर घेताना प्रेशर राईट साईडला. फिफ्थ गिअर घ्यायचा आहे किंवा फिफ्थ गिअर काढायचा आहे, प्रेशर राईटला ठेवायचं. आता आपल्याला फर्स्ट गिअर घ्यायचा आहे तर प्रेशर घेतलं लेफ्ट साईडला आणि अप केलं, हा पडला आपला फर्स्ट गिअर. आता आपल्याला सेकंड गिअर घ्यायचा आहे. नेहमी गोष्ट ध्यानात ठेवा, कुठल्याही गिअर शिफ्टिंग करताना तुम्ही गिअर शिफ्टिंग करताना टॉप गिअरला जात असाल, अगर गिअर शिफ्टिंग करताना डाऊनला येत असाल तर नेहमी एक गोष्ट ध्यानात ठेवायची की गिअर न्यूट्रल करून मगच गिअर घ्यायचे आहेत आपल्याला, ठीक आहे. आता आपण आहोत फर्स्ट गिअरला, आपण गिअर न्यूट्रल करतोय, प्रेशर थोडं लेफ्टला ठेवलं अंगठ्यानं, माझ्या अंगठ्याकडे बघा, लेफ्टला ठेवला, सोडून दिला इथं गिअर, हा झाला न्यूट्रल. परत प्रेशर लेफ्टला ठेवलं, डाऊन केलं, हा झाला सेकंड गिअर. आता आपल्याला न्यूट्रल करायचं आहे पुन्हा एकदा, तर काय करावं लागेल, प्रेशर लेफ्टला ठेवावं लागेल, थोडंसं पुढे ढकललं, हा झाला न्यूट्रल. आता घ्यायचं थर्ड गिअर, तर आहे असं प्रेशर पुढे ढकलायचं, हा पडला थर्ड गिअर. आता थर्ड गिअरवरनं परत आपल्याला फोर्थ गिअर घ्यायचा असेल तर प्रेशर पुन्हा आपल्याला काय करावं लागेल, थोडंसं मागं न्यूट्रलला यावं लागेल आणि पुन्हा मागे यावं लागेल. हा पडला फोर्थ गिअर. आता आपल्याला घ्यायचा आहे फिफ्थ गिअर. प्रेशर मध्ये घ्यायचं न्यूट्रलला, राईटला प्रेशर ठेवायचं, अप करायचं, हा पडला फिफ्थ गिअर. न्यूट्रल करायचं आपल्याला, प्रेशर पुन्हा राईटलाच ठेवायचं. आता अंगठ्याचा वापर करत नाही आपण, बरोबर आहे. अंगठ्याचा वापर कशासाठी करतोय, मागं पुढं करायसाठी. प्रेशर ठेवलं राईटला, थोडंसं मागे घेतलं, हा झाला न्यूट्रल. पुन्हा आपल्याला घ्यायचा रिव्हर्स गिअर. रिव्हर्स गिअर घेताना काय करायचं आहे, प्रेशर राईटला ठेवायचं आहे, मागं, हा पडला रिव्हर्स गिअर. ओके, आता रिव्हर्स गिअरमधनं काढायचं आपल्याला आणि फर्स्ट गिअर घ्यायचा आहे. पुन्हा प्रेशर लेफ्टला, न्यूट्रल, हा पडला फर्स्ट गिअर. ओके, ह्या पद्धतीने आपल्याला गिअर शिफ्टिंग करायचं आहे. आता आपल्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम करणारा गिअर कुठला आहे, तर सेकंडवरून थर्डवर जाताना आपल्याला मोस्टली प्रॉब्लेम येतो किंवा थर्डवरून सेकंडवर येताना प्रॉब्लेम येतो. तर ते कशा पद्धतीने घ्यायचे आहेत हे मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम क्लच दाबलेला आहे आपण, समजून घ्या की आपण आता सेकंड गिअरला आहोत आणि आपल्याला घ्यायचं थर्ड गिअर. थर्ड गिअर घेण्याच्या दोन पद्धती आहेत. एक पद्धत आहे ती मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रेशर थोडं लेफ्टला ठेवायचं, न्यूट्रल करायचं, जिथे येऊन गिअर थांबतोय तिथून पुढे ढकलायचं, हा पडला थर्ड गिअर. किंवा थर्ड गिअर घेण्याची दुसरी पद्धत आहे, आहे असं प्रेशर थोडं तिरकं तुम्ही जर ढकललात ह्या पद्धतीनं, ठीक आहे, स्टेअरिंगकडे थोडं तिरकं ढकललात की डायरेक्ट थर्ड गिअर पडतो. आता मी पाडून दाखवतो बघा तुम्हाला, हा पडला थर्ड गिअर. पण ही पद्धत फक्त सेकंडवरनं थर्डवर जाण्यासाठीच वापरली जाते. तुम्ही फोर्थवरून फिफ्थवर जाण्यासाठी ही पद्धत वापरली जात नाही, किंवा थर्डवरून सेकंडवर येण्यासाठी वापरली जात नाही, किंवा फिफ्थवरून फोर्थवर येण्यासाठी वापरली जात नाही. आता मी तुम्हाला करून दाखवतो. समजा मी आहे फोर्थ गिअरला आणि मला डायरेक्ट प्रेशर देऊन फिफ्थ गिअर घ्यायचा आहे, तर ही पद्धत चुकीची पडते, कारण हा पडतो थर्ड गिअर. ठीक आहे, त्यामुळे ही पद्धत फक्त वापरली जाते सेकंड गिअरवरून थर्ड गिअरला जाताना अशा पद्धतीनं. ठीक आहे, आणि कंपनी दिलेली आहे, आपल्या मनाची नाही आहे. ओके, तर गिअर शिफ्टिंग करण्यासाठी दोन पद्धती असतात. पद्धत एकच आहे, फक्त वापरायच्या दोन पद्धती आहेत. काय आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात प्रथम म्हणजे शहरात गिअर वापरताना किंवा हायवेला गिअर वापरताना कशा पद्धतीने गिअर वापरायचे असतात हे मी तुम्हाला सांगतो. तर गिअर शिफ्टिंग करण्याची शहरातली पद्धत मी तुम्हाला सांगतो. शहरात गिअर शिफ्टिंग करताना ज्यावेळी आपण टॉप गिअरला जातो, टॉप गिअरला जाताना नेहमी 0 ते 10 0 पासून 10 पर्यंतचा जो स्पीड आहे तुमचा तिथं फर्स्ट गिअर राहील. फर्स्ट गिअर म्हणजे पहिला गिअर, ठीक आहे. त्याच्यानंतर 10 ते 20 दुसरा गिअर, 20 ते 30 तिसरा गिअर, 30 ते 40 चौथा गिअर. ह्या पद्धतीने तुम्हाला गिअर टॉपला जायचं आहे शहरामध्ये आणि हीच गोष्ट करायची आहे तुम्हाला हायवेला 20च्या पटीमध्ये. म्हणजे कसं, 0 ते 20 पहिला गिअर, 20 ते 40 दुसरा गिअर, 40 ते 60 तिसरा गिअर, 60 ते 80 चौथा गिअर आणि 80च्या पुढं पाचवा गिअर. ह्या पद्धतीने आपण जर गिअर शिफ्टिंग केलात तर आपले गिअर बॉक्स पण व्यवस्थित राहतील, गाडीचं सिस्टीम पण व्यवस्थित राहील. आता एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा मित्रांनो, आपल्याला गाडी उभी करायची आहे, थांबवायची आहे. आपण ज्यावेळी गाडी Parking करतो, लॉंग रूटनं आलोय आपण आणि एका ठिकाणी आपल्याला जाऊन गाडी थांबवायची आहे, तर अशा वेळी काय करायचं आपल्याला, आपण कुठल्या गिअरवरती थांबवणार आहे हे मॅटर करत नाही. समजा तुम्ही आहात थर्ड गिअरवरती, ठीक आहे, थर्ड गिअरच्या स्पीडला आहात तुम्ही आणि तुम्हाला आता गाडी थांबवायची आहे, तर थांबवण्याची एकदम सोपी पद्धत सांगतो. थर्ड गिअरवर असताना हळूहळू हळूहळू आपल्याला गाडी काय करायची आहे, कंट्रोल करत जायची आहे आणि तो काटा 20च्या खाली आला, स्पीडोमीटरचा हा जो काटा आहे तो ज्यावेळी 20च्या खाली येतो त्यावेळी आपल्याला क्लच दाबायचा आहे आणि हळूहळू ब्रेक दाबून गाडी पूर्ण थांबवायची आहे. गाडी पूर्ण थांबली, गाडी पूर्ण थांबल्यानंतर ज्या गिअरमध्ये असाल तिथे न्यूट्रलला यायचं आहे आणि नेहमी आपल्याला गाडी पार्क करायची आहे ती फर्स्ट गिअरमध्ये. गाडी कधीही न्यूट्रल मोडला पार्क करायची नसते, करूही नका. का करायचं नाही हे मी तुम्हाला नंतर सांगेन, ठीक आहे. त्यामुळे गाडी नेहमी लक्षात ठेवा. समजा तुम्ही फोर्थ गिअरला आहात, तुमचं ड्रायव्हिंग चालू आहे, 40-50च्या स्पीडला आहात, आता पुढे जाऊन तुम्हाला एक 50 मीटर अंतरावर गाडी थांबवायची आहे, तर अशा वेळी काय करायचं, ॲक्सिलेटरचा पाय काढायचा, हळूहळू गाडी कंट्रोल करत जायची, क्लच दाबायचा, पूर्ण ब्रेक दाबून गाडी पूर्ण तुम्हाला जिथं थांबवायची त्या पॉईंटला थांबवायची. पूर्ण गाडी थांबल्यानंतर गिअर न्यूट्रल करायचा, फर्स्ट गिअर घ्यायचा आणि हँडब्रेक लावायचा. एवढंच आपलं काम आहे. गिअर शिफ्टिंग करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे क्लचची. क्लच आणि गिअर हे एकमेकांना कनेक्ट असतात, म्हणजे जोपर्यंत तुम्ही क्लच दाबत नाही तोपर्यंत तुम्ही गिअर शिफ्टिंग करू शकत नाही, किंवा गिअर शिफ्टिंग करायचं असेल तर क्लच दाबल्याशिवाय गिअर शिफ्टिंग करायचं नसतं. दोन्हीचा अर्थ एकच आहे, जोपर्यंत तुम्ही क्लच दाबत नाही तोपर्यंत तुम्ही गिअर शिफ्टिंग करायचं नाही आहे. आता गिअर शिफ्टिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे क्लचचा, ठीक आहे. आता क्लच सोडायचा कसा आहे, दाबायचा कसा आहे मी तुम्हाला सांगितलं. क्लच दाबताना नेहमी जोरात दाबायचा असतो, जेणेकरून तुम्हाला गिअर शिफ्टिंग स्मूथमध्ये होईल. किंवा अगदी ब्रेक जरी मारायचा असेल तुम्हाला तर क्लच दाबूनच ब्रेक मारावा तुम्हाला लागतो, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवा, क्लच सोडायचा कसा आहे. क्लच सोडताना काय करायचं आहे, नेहमी तुम्ही हा आहे फर्स्ट गिअर, ठीक आहे, हा फर्स्ट गिअर असो अथवा रिव्हर्स गिअर असो, दोनच गिअरला क्लच तुम्हाला सॉफ्टली सोडायचं. सॉफ्टली म्हणजे एकदम स्मूथमध्ये, एकदम स्मूथमध्ये म्हणण्यापेक्षा पण त्यातल्या त्यात कॉन्स्टंट एका स्पीडला आणून गाडी कॉन्स्टंट एका स्पीडला आणून क्लच स्टॉप करायचं आहे आणि तिथून गाडी पिकअप घेते. कशा पद्धतीने मी दाखवतो तुम्हाला. हा आहे क्लच, मी दाबलेला आहे, फर्स्ट गिअरमध्ये गाडी आहे. ज्यावेळी मी गाडी क्लच सोडणार आहे त्यावेळी बघा क्लच कसा सोडतोय, एकदम स्मूथमध्ये क्लच सोडतोय. ठीक आहे, आता गाडी हळूहळू व्हायब्रेट व्हायला लागल्या. आता गाडी पिकअप घेणार आहे. ह्या पॉईंटला मी माझा पाय इथंच कॉन्स्टंट स्टॉप केला क्लचवरती. ठीक आहे, हळूहळू गाडी जशी गती घेईल, जशी गाडीची चाकं पुढं पुढं जातील तसा तसा क्लच पूर्ण सोडून द्यायचा आहे. ही पद्धत वापरायची आहे फर्स्ट गिअरला आणि रिव्हर्स गिअरला. अदरवाईज बाकी आपले गिअर आहेत second gear, third gear, fourth gear, fifth gear. ह्या गिअरला क्लच कशा पद्धतीने सोडायचं आहे, तर हा क्लच दाबला, समजा मी सेकंड गिअर घेतला आत्ता, तर हा असा स्मूथमध्ये क्लच सोडून द्यायचा आणि ॲक्सिलेटर द्यायचा. ठीक आहे, समजा आता थर्ड गिअर घ्यायचा आहे, हा ॲक्सिलेटरचा पाय काढला, क्लच दाबला, हा घेतला मी थर्ड गिअर, स्मूथमध्ये क्लच सोडून दिला, हळूहळू ॲक्सिलेटर दिलो. परत घ्यायचा आहे मला फोर्थ गिअर, परत ॲक्सिलेटरचा पाय काढला, क्लच दाबला, न्यूट्रल केला गिअर, फोर्थ गिअर घेतला. ठीक आहे, आता थर्ड गिअरवरनं सेकंड गिअर घेताना मी कशा पद्धतीने करू शकतोय, हीच पद्धत, फक्त ही पद्धत वापरताना आपल्याला ब्रेक ऑपरेट करावा लागतो. आता समजा आपण समजूया की थर्ड गिअरवर चाललेलो आहोत आपण, गाडीचा स्पीड आहे 30चा. ठीक आहे, हळूहळू ॲक्सिलेटर द्यायला लागले, समोर कुठलं तरी वाहन आले आणि साधारण आपला वेग थोडा कमी होणार आहे. कितीच्या पट्टीत, तर साधारण आपण थर्ड गिअरला 30च्या स्पीडला आहोत आणि आपण येतोय 15च्या स्पीडला. तर ॲक्सिलेटरचा पाय काढला आपण, हळूहळू गाडी कंट्रोल केली, क्लच दाबला, गिअर न्यूट्रल केला, हा घेतला सेकंड गिअर आणि हळूच क्लच सोडून द्यायचा. समोर कुठलं वाहन नसेल तर परत ॲक्सिलेटर द्यायचं आणि पुढे निघून जायचं. आता बऱ्याच वेळा आपल्याला प्रॉब्लेम एका गोष्टीमध्ये येतो, ती गोष्ट मी क्लिअर करतो इथं. समजा आपल्याला रिव्हर्स गिअर घ्यायचा आहे. ठीक आहे, हा मी क्लच दाबलेला आहे, गाडी पूर्ण थांबलेली असताना आपण रिव्हर्स गिअर घेतो, बरोबर आहे. तर गाडी पूर्ण थांबलेली आहे, आता मला घ्यायचं आहे रिव्हर्स गिअर. तर हा मी न्यूट्रल केला आणि हा रिव्हर्स गिअर घ्यायला गेलो, हा गिअर अडकतोय बघा, गिअर पडत नाही रिव्हर्स गिअर. ह्या अशा वेळी काय करायचं, गिअर पडत नसेल तर घाबरून जायचं नाही, फर्स्ट गिअर घ्यायचा, न्यूट्रल करायचं आणि मग रिव्हर्स गिअर घ्यायचा. हा पडला गिअर, कशा पद्धतीने पडला परत एकदा दाखवतो बघा मी. आता गिअर आहे आपला फर्स्ट गिअर. हा मोस्टली प्रॉब्लेम येतो तो फक्त रिव्हर्स गिअरला आणि मॅक्झिमम मारुतीच्या गाड्यांना येतोच. त्यामुळे रिव्हर्स गिअर घेताना काय करायचं आपल्याला, क्लच दाबलेला आहे, हा आपण न्यूट्रल केला गिअर, लेफ्टला सॉरी राईटला घेतला आणि डाऊन केला, पडत नाही गिअर. म्हणून काय करायचं, परत एकदा फर्स्ट गिअर घ्यायचा, न्यूट्रल करायचं, हा पडला रिव्हर्स गिअर. ओके, आपल्याला असाही प्रॉब्लेम येतो की बऱ्याच वेळा मला प्रश्न विचारला जातो की सर नेहमी टर्न घेताना कुठला गिअर ठेवावा किंवा अप हिलवरती किंवा डाऊन हिलवरती कुठला गिअर घ्यावा. तर टर्न आणि गिअरचा तसा फारसा काही संबंध नसतो. आपला संबंध असतो तो गिअर आणि गाडीचा स्पीड. तुमच्या गाडीचा जो स्पीड आहे त्या अकॉर्डिंग गिअर राहावा किंवा जो गिअर आहे त्याच्या अकॉर्डिंग स्पीड राहावा. एकदम सोपं करून सांगतो. अगदी तुम्ही नवके आहात, तुम्हाला माहीत नाही की टर्नला कुठला नेमका गिअर घ्यावा. एकदम सोपी पद्धत सांगतो. प्रत्येक टर्न हा सेकंड गिअरवरती घ्यावा, एकदम सोपी पद्धत आहे ती. समजा तुम्ही फोर्थ गिअरवरती आहात, थर्ड गिअरवरती आहात, तर मोस्टली ट्राय करायचं की सेकंड गिअरवरती गाडी टर्न करायची. दुसरी गोष्ट, हाच टर्न घेताना समजा एकदम डिफिकल्ट एरिया आहे किंवा गर्दी भरपूर आहे रस्त्याला आणि टर्न घ्यायचा आहे तुम्हाला, तर सेकंड गिअरसुद्धा अवॉइड करायचा आणि गाडी फर्स्ट गिअरवरती ठेवायची. आणि उरला विषय मोठा टर्न वगैरे असेल तर तुम्ही थर्ड गिअरवरती सुद्धा नंतर नंतर घेऊ शकताय, पण शिकताना मोस्टली सेकंड गिअरवरती गाडी टर्न करायचा प्रयत्न करायचा. मित्रांनो, नेहमी एक गोष्ट ध्यानात ठेवा, गाडी ज्यावेळी आपण थांबवतो, गाडी थांबवताना एक गोष्ट आठवणीने ध्यानात ठेवायची, पूर्ण गाडी जर तुम्ही थांबवणार असाल आणि गाडी जर फर्स्ट गिअरमध्ये असेल तर फर्स्ट गिअरला गाडी थांबवताना नेहमी फर्स्ट क्लच दाबायचा, then brake. नीट ध्यानात ठेवा, गाडी जर थांबवायची असेल आपल्याला पूर्ण तर फर्स्ट गिअरला गाडी थांबवताना पहिल्यांदा क्लच दाबायचा, then brake दाबायचा. आणि हीच गोष्ट ज्यावेळी रिव्हर्स गिअरला असते त्यावेळी पण तेच करायचं. रिव्हर्स गिअरला तुम्ही गाडी पूर्ण थांबवणार आहे तर पूर्ण क्लच दाबायचा, हळूच ब्रेक दाबायचा, पूर्ण गाडी थांबवायची. Otherwise second gear, third gear, fourth gear, fifth गिअरला गाडी थांबवायची असेल तर थोडा ब्रेक, त्यानंतर क्लच आणि मग उरलेला ब्रेक. ओके, आपल्याला गाडी थांबवताना सुद्धा बऱ्याच वेळा हा प्रश्न येतो बघा की फॅमिलीमध्ये कोणीतरी सांगितलेलं असतं की गाडी नेहमी न्यूट्रल मोडवर पार्क करावी, तर असं नाही आहे मित्रांनो. गाडी नेहमी पार्क करताना फर्स्ट गिअरवर आणि हँडब्रेक ह्या दोन गोष्टी कंपल्सरी आहेत. आणि त्यातल्या त्यात गाडी ज्यावेळी उतरतीला असेल, स्लोपवरती असेल, त्यावेळी मात्र रिव्हर्स गिअर ठेवायचा आहे आणि गाडी पार्क करायची आहे. थोडक्यात की गाडी गिअरमध्ये एंगेज पाहिजे आणि हँडब्रेक वडलेला पाहिजे. कुठला गिअर ठेवायचा तर नेहमी फर्स्ट गिअर आणि फक्त स्लोपवरती रिव्हर्स गिअर. ओके, तर मित्रांनो ही आहे गिअर शिफ्टिंग करण्याची योग्य पद्धत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या ड्रायव्हिंग स्कूलला लाईक करा, Subscribe करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.